ओम श्री सिद्धभैरवाय नमः. बघा, हा जो चॅनल आहे ना, सिद्धभैरवनाथ चॅनल, आता मी खरं कळकळीनं सांगतो, हा चॅनल बनवायचा उद्देश काय. बघा, साईबाबा, तिरुपती बालाजी, इतर जे देवस्थान आहेत त्यांची टी व्हीला त्यांचे लेख लिहिले गेले आणि त्यांची ॲडव्हर्टाईज झाली. आणि ॲडव्हर्टाईज झाल्यामुळं तिथं आज लाखोच्या संख्येनं लोकं जातात. आणि लोकांचा नियम कसा आहे, जिथं गर्दी दिसल तिथं लोकं अजून दा अगोदर ॲडव्हर्टाईज होती, प्रचार होतो आणि लग तिथं लोकं धावले जातात. लोकं गेल्यानंतर काय होतं, तिथल्या ठिकाणाला, त्या देवस्थानाला पर्यटनाचं रूप येतं आणि मग गोरगरिबांना रोजगार मिळतो, लोकांचे मनं रमले जातात, लोकांचे मनं रमतात, लोकांना रोजगारही मिळतो आणि त्या विकास पर्यटन होतो. तसं एक इगतपुरी तालुक्यातील खेड भैरव हे डोंगराच्या पायथ्याला निसर्गरम्य ठिकाण आहे. या ठिकाणात ज्यांना माहीत आहे पंचवीस टक्के लोक येतात, रविवार, शुक्रवार, मंगळवार, कुळदैवत आहे. पण हे याचं पुस्तक नाही, याची टी व्हीला बातमी नाही, याची ॲडव्हर्टाईज नाही आणि लोकांच्या डोक्यात जो भ्रम आहे, अमक्या ठिकाणी भैरोबा आहे, या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये अनेक ठिकाणी भैरोबा आहे, मग आमचा हा भैरोबा, मग तिथं जायची काय गरज आहे? पण भैरोबा तोच आहे, पण तो कसा आहे, हा तिथं पादुका आहे, हा फिरला ब्रह्मदेवाचे शिरमुखात घेऊन आणि तिथं पादुका झाला, काशीला गेला, पाताळात गेला, अमृत जोगेश्वरी आणला आणि तो इथं निघाला. इथं निघाल्यानंतर मार्तंड भैरव, खंडेराव आणि भैरोबा दोघांनी एक रूप घेऊन मणिमल्ल दैत्य मारले. लोकांनी त्याला देवाऱ्यात बसवलं आणि त्याची पूजा करू लागली. मग हे जे देवस्थान आहे हे स्वयंभू मूर्ती निघालेली आहे आणि तिथं गाभाऱ्यामध्ये शेषशाहीची हा जा हा जागृत आहे. मग पर्यटकांना ओळख करून द्यायची काही तुमचे जे कुळदैवत आहे इथं भेटायला आणा, जेजुरी न्या, तुळजापूरला न्या, मन रमा. इथं त्याच्या डोक्यावर फूल ठेवलं जातं, मनातल्या इच्छा पूर्ण होतात आणि माणसाचं मन स्थिर होतं.
मग याची ॲडव्हर्टाईज जास्त व्हावा आणि गोरगरिबांना रोज मिळावा. हा इगतपुरी तालुका डोंगराळ भाग आहे, इथं लोकांना रोजगार नाही आहे, आदिवासी लोक आहे. जर पर्यटन आले या भागामध्ये टाकेद आहे, शुक्लतीर्थ आहे, कळसुबाई आहे, भैरोबा आहे, त्र्यंबकेश्वर आहे, कावनई आहे आणि असे जे ठिकाण आहे, तर एक दिवसात पर्यटकांना हे सात ठिकाणं करता येतात आणि त्या निमित्तानं लोकांना रोजगार मिळेल, हीच माझी मूळ इच्छा आहे. तर प्रत्येकानं हा चॅनल करमणूक नसून याच्यात अध्यात्म, विज्ञान आणि आजची परिस्थिती आहे, तर जेणेकरून ह्या व्हिडिओला आपण क्लिक करा, सदस्य व्हा आणि इथल्या इगतपुरी तालुक्याला एक दक्षिण काशी बनवायची इच्छा आहे, ही सगळ्यांचे मते आहे, एकाची नाही, सगळ्यांनी ही पूर्ण करा. आणि आज या तालुक्याला मंत्रिपद नव्हतं, शासनानं आजपर्यंत कोकाटे साहेब यांना मंत्रिपद दिलेलं आहे, कृषीमंत्री आहे आणि ते आता या तालुक्याचा विकास करणार आहे टाकेद घाटाचा, आणि आपणसुद्धा त्यांना सहकार्य करायला लागेल, सहकार्य करा. जय भैरवनाथ महाराज की जय.